नमस्कार, Rupali indian foodमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर उन्हाळा लागल्यावर सगळ्यांनाच प्रश्न पडतो तो की सकाळच्या नाश्त्याला म्हणा किंवा जेवणात म्हणा ते काय बनवायचं. तर आज मी बनवतीये मिक्स डाळीचे खाण्यासाठी खूपच पौष्टिक असे chiwai chya bhajiche fundke, जे खाण्यासाठी खूपच चविष्ट लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपल्याला काही डाळी लागणार आहे. इथे मी दोन ते तीन तास पाण्यामध्ये डाळी भिजत घातल्या होत्या. त्यामध्ये मी तीन वाटी तुरीची डाळ, दोन वाटी हरभऱ्याची डाळ आणि एक वाटी चवळीची डाळ घेतली होती आणि ह्या मी छान पाण्यामध्ये भिजवून घेतल्या आहे. तुम्ही फक्त तूर डाळीचा सुद्धा वापर करू शकता, पण सर्व मिक्स डाळी घेतल्यामुळे ते अधिकच पौष्टिक होतात आणि शिवाय खायला सुद्धा खूपच छान लागतात. तर सर्व डाळी छान भिजवून घ्यायच्या, त्यानंतर त्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काही लसणाच्या पाकळ्या घातल्या आहे, सोबतच थोडंसं जिरं घातलं आहे आणि सगळ्या डाळी आपल्याला त्यामध्ये घालून छान आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. एकदमच बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. तर इथे तुम्ही बघू शकाल सगळ्या डाळी मी बारीक करून घेतल्या आहे. आता त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, सोबतच घालायची आहे पाव चमचा हळद आणि आवडीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. इथे मी थोडंसं लाल तिखट घालून घेतलं आहे. सोबतच आपल्याला आता त्यामध्ये घालायची आहे चिवईची bhaji. bhaji आपल्याला अगोदरच निवडून ठेवायची आहे, स्वच्छ धुवून सुकून मग बारीक कापून घ्यायची आहे. नाहीतर मग वेळेवर तुम्ही त्याला धुवाल आणि कापाल तर ती bhaji आपली ओलसरपणा त्यामध्ये राहील आणि आपले fundke हे व्यवस्थित येणार नाहीत. तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडी थोडी bhaji घालत आपल्याला व्यवस्थित हे छान मिक्स करून घ्यायची आहे. तर चिवईची bhaji ही खाण्यासाठी खूप पौष्टिक असते, शिवाय ती खूप थंड असते, म्हणून उन्हाळ्यामध्ये हे खाल्ली जाते. आणि अशा प्रकारे तुम्ही fundke बनवून खाल तर खूपच छान, हे खायला खूपच छान लागतात, शिवाय पौष्टिकसुद्धा आहे, कारण आपण त्यामध्ये मिक्स डाळींचा वापर केलेला आहे. तर इथे आपल्याला सगळी चिवईची bhaji जी आहे लागलेली आहे, मी सगळी यामध्ये टाकून घेतली आहे आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे सगळं बॅटर मी छान मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला याचे छान असे छोटे छोटे fundke बनवून घ्यायचे आहे. तुम्ही गोल साईजचे सुद्धा बनवू शकता. मी इथे थोडेसे लांबट असे fundke बनवून घेणार आहे अशा प्रकारे. तर सोबतच मी एका चाळणीला तेल लावून घेतलंय. आपल्याला हे सगळे fundke बनवून त्यामध्ये ठेवायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकाल असे fundke बनवायचे आहेत. आणि इथे मी चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलंय, त्याच्यामध्ये सगळे fundke आपल्याला बनवून अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहेत. सोबतच मी गॅसवर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. हे सगळे fundke आपल्याला त्याच्यावर वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे सगळे fundke मी बनवून घेतले. आता आपल्याला इथे तुम्ही बघू शकाल कढईमध्ये छान पाणी गरम झालंय. याच्यावर आपल्याला ही चाळणी छान व्यवस्थित ठेवून द्यायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला दहा ते बारा मिनिट हे छान होऊ द्यायचे आहेत. तर इथे तयार आहेत आपले खाण्यासाठी खूपच पौष्टिक असे चिवईच्या भाजीचे fundke. आता आपण हे खाली काढून घेऊ. तर fundke सर्व करण्याच्या पण खूप साऱ्या पद्धती आहे. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा कढीसोबत खाऊ शकता. तर इथे मस्त गावाकडील पद्धतीने चिवईच्या भाजीचे मिक्स डाळीचे fundke बनवून तयार आहेत. तर गावाकडच्याच पद्धतीने आपण सर्वसुद्धा करूयात. तर सुरुवातीला काय करायचं आहे, fundke जे आहेत आपल्याला छान हे गरम गरम असताना मस्त असे तोडून घ्यायचे आहेत.
ते सर्व fundke छान आपल्याला जे खायचे आहेत ते तोडून घ्यायचे. तर इथे मी व्यवस्थित हे तोडून घेते. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक कापलेला कांदा. इथे मी बारीक कापलेला कांदा घातला आहे. थोडीशी त्याच्यामध्ये चवीपुरती आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि वरतून घालायचं आहे थोडंसं तेल आणि छान हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल यावरती मी तेल घातलंय आणि हाताने हे छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हवे असल्यास यावरती कढीसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही नंतर पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर इथे छान हे मी मिक्स करून घेतलंय. चला तर मस्त ताटामध्ये सर्व करूया गरमागरम fundke. तर इथे मी मस्त गरमागरम दह्याची कढी बनवलेली आहे, सोबतच पोळी आहे, कोथिंबीर आणि बारीक कापलेला कांदा आणि मस्त आपले गरमागरम chiwai chya bhajiche fundke. तर सोबतच मी जे बारीक केलेलं आपलं जे fundke होते ते सुद्धा सर्व करणार आहे. तर मस्त खायला खूपच टेस्टी लागतं, खूपच छान लागतं आणि उन्हाळ्यामध्ये विशेष खायला खूपच पौष्टिक आहे. तर नक्की बनवून बघा. तर भेटूया आता अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.